डुबकी लावल्याचा व्हिडिओ समोर आलाय. काय आहे या व्हिडिओ मागचं व्हायरल सत्य, ते पाहूयात या खास रिपोर्टमधून.
अभी आपको एक चीज़ दिखा रहे हैं, आप इनको पहचानिए, इनको पहचानिए कौन है ये जो खड़े हुए हैं, कौन है? बिल गेट है। और ये आ चुके हैं यहाँ पे काशी विश्वनाथ।
हा व्हिडिओ पाहिलात? या व्हिडिओतून दावा करण्यात आलाय की महाकुंभमेळ्यात मायक्रोसॉफ्टचे को फाउंडर बिल गेट्स यांनी उपस्थिती लावली आहे. सोशल मीडियात हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. खरंच बिल गेट्स यांनी महाकुंभमेळ्याला हजेरी लावली आहे का? बिल गेट्स महाकुंभमेळ्यात येऊन गेल्यानंतरही माध्यमांना याची खबर का लागली नाही? प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात बिल गेट्स यांची हजेरी. बिल गेट्स यांनी घेतलं काशी विश्वनाथाचं दर्शन. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय?
बिल गेट है।
प्रयागराजमध्ये mahakumbhmela भरलाय. अनेक साधू महंत या कुंभमेळ्यात सहभागी झालेत. जगभरातील सेलिब्रिटीही कुंभमेळ्याला उपस्थिती लावतायत. नुकताच ॲपलचे फाउंडर स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल जॉब्स यांनी कुंभमेळ्यात हजेरी लावली. त्यानंतर आता हा व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओत दिसणारी काळा चष्मा घातलेली व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मायक्रोसॉफ्टचे को फाउंडर बिल गेट्स असल्याचा दावा करण्यात आलाय. व्हायरल मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बिल गेट्स यांनी प्रयागराजमधील महाकुंभमेळ्यात हजेरी लावली आणि काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं. बिल गेट्स खरंच कुंभमेळ्यात आले होते का, असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. यामागचं सत्य शोधून काढण्यासाठी आम्ही या मेसेजची आणि व्हिडिओची पडताळणी केली. हा व्हिडिओ रिव्हर्स करून पाहिला तेव्हा आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा. व्हायरल व्हिडिओ बिल गेट्स यांचा नाही. हा व्हिडिओ दोन हजार चोवीस मधला आहे. व्हिडिओ दिसणारी व्यक्ती बिल गेट्स नसून परदेशी पर्यटक आहे. काशीच्या मणिकर्णिका घाटावर हे परदेशी पर्यटक बसले होते. त्यावेळी कुणीतरी हा व्हिडिओ शूट केला होता. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला तो गुल्लक नावाच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला. मात्र आता महाकुंभमेळ्याची वेळ साधून हाच व्हिडिओ बिल गेट्स यांच्या नावानं व्हायरल करण्यात येतोय. त्यामुळे आमच्या पडताळणीत महाकुंभमेळ्यात बिल गेट्स यांनी हजेरी लावून काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.
Bill Gates है।